एकलोर टाइम्स लाइव तुमचो विश्वासाचा आवाज हा भूतपूर्व सोहळा बघून मनापासून आनंद होतोय 2017 साली आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजकारणामध्ये प्रवेश करताना स्वर्गीय डॉक्टर शंकरावजी चव्हाण साहेबांच्या खुशीमध्ये तयार झालेलं नेतृत्व आदरणीय खतगावकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांच्या सहकार्याने चार त्यांच्या अनुभवातून आणि नांदेड जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांनी दिलेल्या योगदानातून आपण पुढे एक छोटस पाऊल उचलावं म्हणून राजकारणामध्ये प्रवेश झाला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्राथमिक आरोग्य प्राथमिक शिक्षण ग्रामीण रस्ते पाणी पुरवठा अनेक विभागामध्ये काम करता आलं आणि चांगलं काम करत करत चांगल्या सहकाऱ्यांची सोबत झाली आणि एक मागी नेते मंडळीचा जी प्रेरणा जो आदर्श आमच्या डोळ्यासमोर होता पुढच्या पिढीने राजकारणामध्ये सक्रिय काम करून जनसेवेची इच्छाशक्ती मनामध्ये बाळगून काम केलं पाहिजे हे बाळकडून आदरणीय दादांकडून आम्हाला मिळालं आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पुढे व्यापक जनसेवेची काम करण्यासाठी सिंचनाची कामं असतील रेल्वेचे असतील हायवे चे असतील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील ही काम करण्यासाठी वैधानिक पद महत्वाचं आहे आणि जनसेवेची ही संधी मिळवण्याकरता विधानसभेची दोन हजार चोवीस ची निवडणूक आपल्या नायगाव मतदारसंघातून मी लढवली माझ्या माय माऊलींनी माझ्या बांधवांनी मला मोठा आशीर्वाद दिला ऐंशी हजारांच्या वर मतदान आपण सगळ्यांनी मला दिलं परंतु पक्षातीलच काही लोकांनी दगा दिला आणि त्या ठिकाणी विरोधी पक्षाचा त्या ठिकाणी विजय झाला आपल्याच पक्षामध्ये विश्वासघात होत असताना कुठेही दखल घेतली जात नाही आणि आमच्या बरोबर ही वागणूक जर होणार असेल तर आमच्या कार्यकर्त्यांना आमच्या सहकार्यांना कशा पद्धतीची वागणूक मिळेल हा विचार आमच्या मनामध्ये आला येणाऱ्या काळामध्ये आमच्या पाहिजे प्रत्येकाला आपल्या कर्तृत्वाने चांगली संधी मिळाली पाहिजे आणि या प्रत्येक जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा सेक्युलर पक्ष पवारांसारखं महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यामध्ये कार्यकर्त्यांना न्याय देणारा नेता म्हणून त्यांची असणारी ओळख त्यांची प्रशासकीय कार्यपद्धती आणि त्यांचं उत्तम आर्थिक नियोजन यामध्ये नांदेड जिल्ह्याच्या विकासामध्ये ते प्रचंड पाडवळ आम्हाला देतील हा विश्वास आमच्या मनामध्ये होता आणि आदरणीय खरगावकर साहेबांनी आदेश दिला की अशा नेतृत्वाच्या बरोबर आपणही गेलं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण काम केलं पाहिजे आज मला माननीय अजितदादा पवार साहेबांना त्यांचे धन्यवाद व्यक्त करायचे की एक चांगली संधी त्यांनी आम्हाला दिली माननीय प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांची मुंबईमध्ये भेट झाली आणि त्यांनी देखील सांगितलं चांगल्या पद्धतीचं सा काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्याला निश्चितपणे दिली जाईल आणि त्यांनी सुद्धा आम्हाला एक दांडगाव विश्वास दाखवला मला मुद्दाम या ठिकाणी अजितदादांच्या बद्दल आपल्या सगळ्यांना ओळख आहे त्यांचा परिचय आहे त्यांचा खणखर स्वभाव त्यांचा रोखोगकार्य पद्धती आणि प्रशासनावर असलेली त्यांची दानगी पकड आपल्याला आपण ओळखतो ज्यांच्या वाचतो आणि स्वर्गीय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेबांची ज्यांना त्यांच्या कडक शिस्तीच्या स्वभावामुळे हेडमास्टर म्हणून ओळखलं जायचं या दोन्ही शिखर नेतृत्वाचा छटा आम्हाला माननीय अजितदादा पवार साहेबांमध्ये दिसतात याचा आम्हाला अभिमान वाटतो आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्या नांदेड जिल्ह्याच्या दृष्टीने महत्वाचे असलेले सिंचनाचे प्रश्न आमच्या बारू धरणाच्या कॅनालचा प्रश्न असेल आमच्या लेंडी धरणाच्या कार्यान्वित होण्याचा प्रश्न असेल आमचा नांदेड देगलूरच्या रस्त्याच्या चौपदरीकरणाचा प्रश्न असेल किंवा गेल्या तीस दशकांपासून नांदेड बिदर रेल्वे लाईन साठी माननीय खदगावकर साहेबांनी आणि माजी खासदार प्रभाग पाटील चिखलेकर साहेबांनी केलेल्या प्रयत्नाबद्दल असेल अशी सर्व विकासाची जी काम आहेत विकासाचे जे प्रश्न आहेत विकासात्मक विकासा नेतृत्व माननीय अजितदादा पवारांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल आम्हाला योग्य पाठबळ काम असा विश्वास मी हे करण्यासाठी ते आम्हाला देतील पुन्हा एकदा या ठिकाणी व्यक्त करणार आहे माझ्या बरोबर ज्यांचा प्रवेश आज तिथे होतोय सर्व सन्माननीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असतील जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी सभापती सर्व माजी जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य सर्व सरपंच उपसरपंच चेअरमन हजारो कार्यकर्त्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने माननीय अजितदादा पवारांचे मनापासून स्वागत करते त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करते आणि आमच्या या लाडक्या बहिणी येणाऱ्या काळात आम्हाला मोठा आशीर्वाद देतील हा सुद्धा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते आमचे बांधव आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून मान्यवरांचे स्वागत करून अनावधानाने कोणाचं नाव या ठिकाणी घेण्यात आलं नसेल सर्वांची माफी मागून थांबते जय हिंद जय महाराष्ट्र